जागा पण घेतली आणि बांधकाम पण सुरू केलं.
आणि कुणामुळं?
माझ्यामुळं.
तुझ्यामुळं. ही पापाची परी म्हणती की मोटर मध्ये. नमस्कार युट्यूब फॅमिली, कसा नाही गाणं चालू आहे. तर आज सुट्टी घेतली बांधकामवाल्याने. काय टोक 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 ओढतीये. तर मित्रांनो आज बांधकामवाल्याने सुट्टी का घेतली का तर आपलं बांधकाम आहे सहा इंची, आणि सहा इंची असल्यामुळे कसं ह्याच्यावर लाकडं ठेवायची, परत फळ्या टाकायच्या आणि मग उभं राहायचं ह्याच्या वरचा थर घेण्यासाठी.
तुमच्या रूम मध्ये पाणी झालं.
मग ते हा पाणी झालं, मग ते वाळल्याला नाही ना, मग आजचे दिवस वाळवून देणार आहेत, वाळून द्यायचंय. उद्या येतील आपले मिस्त्री वगैरे. औ बाबा कशी करतात लेकरं, लय येड्यावून करतात. तर तुम्हाला आता दाखवतो आपला काम कसा विषय, म्हणजे बेडरूम काय आहे, किचन काय आहे. तरी बी आज प्रॉपर कळणार नाही, सगळं झाल्यावर तर दिसणार, तरी बी अर्ध काचं धावतो. आणि कसं असतं माहिती आहे का, पापाच्या पर्या ज्या असतात का पर्या, त्या पर्यांचं मेंदू ना गुडघेत असतात, गुडघेत. टोक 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 तुम्हाला पाईप या बाका काय हिला किती सांगा बा, पाणी मारती सतरा वेळेस पाईप दुमडतोय, पुढचं तोंड धरायचं आणि बार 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 पुढे जायचं, माग बघायचंच नाही.
पप्पा, मम्मी नाही पप्पाची परी, मी आहे परी.
तो हाय रे बाबा, पण ती बी आहे की कोणाची तरी परी. हा काय <laughs> पापाची परी. आणि मला म्हणती पाईप दुमडतोय तुम्ही, हे करा, काय करा, मागच राहा. आता मी रोज पाणी मारतोय, मला हिची गरज आहे का? पण हिला माझी गरज आहे पाईप सरळ करायला. ए पापा की परी, तो पाणी नाक नाही पूर्ण आगोळ बुचकाळून काढेल. मग
पाईप माझ्या हातात आहे, लक्षात ठेवा.
पाईप तुझ्या हातात आहे, तुम्हाला ओलं करशील ठीक आहे, पण परत पाईप तुझ्या हातातून घेऊन काय करीन कळेल ना.
पोर घाबरत नाही बघायचं.
तर मित्रांनो तर चला तुम्हाला दाखवतो पहिल्यापासून आपला विषय कसा आहे काय, म्हणजे कसं तुम्हाला कळेल नेमकं आपलं काय आहे. पहिल्यापासून धावतो मस्त पैकी तुम्हाला दिसेल. बाहेरच येतो मी पाक. आणि ही आपली इटा आणली, ही बाहेरच लावली का तर आता ह्याला इटाला वेळ लागणार आहे. वेळ म्हणजे मला वाटतंय ते लेंटलच्या वरी लागणार आहे. थर इंजिनियरने सांगितली की इट काय म्हणतात त्याला, इटा आणून ठेवा सगळीच. आणि ती बी म्हणायला लागली परत पावसाळ्याचा प्रॉब्लेम. आता आपलं फक्त दोन दिवसाचं काम राहिले, दोन दिवसाच्या कामानंतर आपला डायरेक्ट लेंटल लेवलला जातंय. फक्त त्या दोन दिवसात पाऊस येऊन <laughs> रोज येत आहे बरं का, इकडं तिकडं कुठं तरी पडतंय, पण अजून दोन दिवसांनी जर पाऊस आला बांधकाम झाल्यावर परत पाणी मारायचं टेन्शनच नाही. परत लेंटलच्या वरीच पाणी फक्त तेवढे चार थराला, टेन्शन नाही. थांबा चला तर आता लय बडबड झाली, तुम्हाला आपलं घर धावतो व्यवस्थित कसं दिसतंय कसं दिसणार आहे आजकाल, म्हणजे आजकालच म्हणतो आता तुम्हाला दिसेल रुमा बिमा कशा केवढ्या दिसते त्या. चला तर मित्रांनो
तर मित्रांनो, हे आहे आमचा पोर्च आणि हे आहे दरवाजा.
तर दरवाजा आहे हे आणि आपला छोटासा पोर्च आहे. मला दहा फुटाचा पोर्च पाहिजे होता, पण सातच फुटाचा पोर्च झालाय.
आणि हे आहे हॉल.
हे आहे आणि ही आहे, ही कोण आहे?
हॉल. पप्पा, पप्पाची परी.
पापा की बिंडोक परी. आय, अंगावर पाणी टाकू नका, मी तुला पहिले सांगतोय. तर हे आहे आपला हॉल मित्रांनो. आता दिसतंय का कसा आहे?
पप्पा ये.
शिवला शिव थांब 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 आलो थांब.
ए उदयपूरला काय की.
तर चला आता काय आलं, आता बघा ही हॉल झाला आपला.
पप्पा.
ह्या हॉलमध्ये इट आहे, त्यावर काही वेळ दिसत नाही. आता बघा ही काय आहे तुम्हाला दाखवतो.
आणि ही आहे जिना.
ही तर बसणार आहे मित्रांनो जिना, ती पण तीन स्टेप मध्ये.
आणि
तर मित्रांनो इथं आपला तीन स्टेप मध्ये जिना बसणार आहे, म्हणजे इथून इथं जाणार, तिथून असा वरी जाणार आणि तिथून डायरेक्ट वरी. कसं वाटेल नक्की तुम्हाला बघायला आवडेलच आता नंतर. परत इथं काय आहे बघा, हे आहे बायकांचं फेवरेट.
काय?
तर हे आहे किचन. बघा किचन केवढं आहे, हो का, असंच एवढं किचन आहे. आणि इथं एकच काम राहिलंय फक्त देवघर.
हा किचन.
इथं आहे आपलं देवघर. तर ह्या देवघरचा विषय काय आहे, हे फर्निचरमध्ये करायचे त्यामुळे ठेवलंय.
हा इथे दो. आणि मित्रांनो या.
आणि हे आहे आपलं बाहेरचं बाथरूम, संडास बाथरूम आणि आंघोळीचा बाथरूम.
आणि बघा इथे पाणी भरलंय कसं बाथरूम.
हे आहे कॉमनली बाहेर. तर आता बघा परी तुझी रूम कुठली? परी आणि चिवची रूम बघा. तर ह्या बघा परी आणि चिवची रूम किती मोठी आहे.
पण आमच्या रूम मध्ये
ह्या रूम मध्ये परी आणि चिव राहणार आणि पप्पाची
पप्पाची हे तुम्हाला आंघोळीचं दाखवते.
पप्पाची आणि मम्मीची. आणि हे आहे आमची आणा. हे बघा, तर हे एवढं मोठं काय आहे ते तुम्हाला सांगतो. विशेष म्हणजे आयुष्यात पैसा एवढा कमवतो आपण बी सुख घेतलं पाहिजे मित्रांनो. थांबा मुलांनो, शांत बसा. विषय काय आहे माहिती आहे का ह्याचा? मी पिक्चर मध्ये बऱ्याच पिक्चर मध्ये बघतो की असं झोपून आंघोळ करायचं मस्तपैकी बाथमध्ये. म्हणून म्हणलं चला आयुष्य काय थोडंच राहिले आता, मस्तपैकी काय आपण असं बसवणार इथं झोपून आंघोळ करायची असं इथं बसवणार आहे आपण. तर कसं वाटलं, झालं आपलं पूर्ण पॅचअप, पॅचअपच म्हणतोय बॅकअप. हे आहे आपला छोटासा बंगला.
ए,
खरं तर तुमच्या प्रेमामुळे सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्या आणि त्यातली त्यात परीमुळे तर लय हाय ना बाळा? परी आली आणि दोन वर्षात काया पलट.
चिना, चिना.
मित्रांनो दोनच वर्ष झालं परी काम करते युट्यूबवर.
जागा पण घेतली आणि बांधकाम पण सुरू केलं माझ्यामुळं.
आणि कोणामुळं? तुझ्यामुळं. <laughs> कशी बोलती बघा. मम्मी कुठे गेली? पाईप बंद केला, पाणी मारायचं झालं काय? काय ग बाय, काय मम्मी कुठे गेली? खिने काय बंद ए झालं काय झालं वाटतं पाणी मारायचं. चला मित्रांनो, आणि हा इकडे एक आपण ही जी आहे का ही ड्राय बाल्कनी सांगायचंच राहिलं, ही ड्राय बाल्कनी आहे आणि इकडून रस्ता बी काढलाय आपण. हे का इथून इथून बाहेर निघायचं म्हणजे कशासाठी केलंय माहिती आहे का हे? थांब आधी मी उतरतो खाली, नंतर पडायचं तुम्हाला बोलत बोलत. तर हे करण्यामागचं कारण काय आहे की हॉलमध्ये समजा पाहुणे रावळे आलेले मोठे आणि एखाद्या लेडीजला बाहेर जायचं असेल तर मग बाहेर कसं जाणार? मग बाहेर जाण्यासाठी मी हा शॉर्टकट रस्ता बाहेर काढला, म्हणजे आपलं एका इकडे बाहेर निघावं ड्राय बाल्कनीतनं. ड्राय बाल्कनी काय कधीतरी आपण ओपन करतो, म्हणजे ओपन म्हणजे ते काय माहिती लय मोठे पाहुणे रावळे आल्यावर. झालं पाणी मारून एकाल्या पायऱ्यावर कुणी मारायचं? मी तुला म्हणत असतो की पायऱ्या विसरत्यात बरं का. आता जी उतरलो का ती पायरीवर पाणीच मारलं नाही पापाच्या परीनं, पापाची परी.
चला.
अजून एक किस्सा सांगतो, सकाळी घडलेला किस्सा. हे बघा ही जी आहे का ही बंद केली मोटर, पाणी वापस यायला लागलं आणि बघा ह्याच्यात सोडलं. मी पाईप असा धरला, म्हणलं जाऊन द्या बोरमध्ये पाणी जाईल, असं मजाक मजाक मध्ये केलं मी. ही आलं बघा, ही पापाची परी आली आणि काय म्हणती बघितलं का? हा
मोटर पण
<laughs> ही पापाची परी म्हणती की मोटर मध्ये आता मी पाणी सोडलं ना, मोटर मध्ये तुम्ही सोडायला लागलो बोर मध्ये पाणी, बोर मोटर बिटर जळली तर,
बिघडली तर म्हणलं मी.
बिघडली तर, होय <laughs> कमेंट करून सांगा वरनं जर पाणी बोरमध्ये सोडलं तर काय होईल. ही पापाची परी म्हणते की मोटर बिघडेल किंवा मोटर जळल. आता मोटर तर ऑलरेडी पाण्यातच असते ना ग माय.
अहो पण वरून चढल्यावर वर वायर असती ना माय.
अगं माय प्लॅस्टिकची वायर सगळी झाकलेली असते, कोटेड असतं सगळं.
बरं उरका घ्या टाइमपास.
चला तर चला मित्रांनो, वटपौर्णिमेची शॉपिंग म्हणजे माझी दाढी, त्यांचं काय फेशियल बिशियल काय असते, थोबाडाचं सगळं थोबाडा रंगरोटी. पोरगी कुठे आहे? चिव चिव नाही म्हण परी.
चपला नाही.
तर चला हात बी गळून गळून गेला, तोंडाला बी फेस आला बडबड बडबड करून. तर कसा वाटला आपला बंगला? आता हे साधं दिसतंय, नंतर बघा कसा दिसतंय.